व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने आज धुळ्यात संघटनेतील सदस्यांच्या पाल्यांचा गुणगौरव व शिक्षण किट वाटपाचा पार पडला कार्यक्रम. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने आज धुळ्यात संघटनेतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या 10वी व 12वी मध्ये उत्तीर्ण झालेल्या पाल्यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम पार पडला आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमादरम्यान व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या शिक्षण घेत असलेल्या पाल्यांसाठी सहाय्य ठरणारे शिक्षण किटचे देखील वाटप करण्यात आले आहे. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात असलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या कार्यालयामध्ये हा कार्यक्रम पार पडला आहे. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व सदस्य, त्याचबरोबर 10वी व 12वी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा देखील या कार्यक्रमामध्ये सहभाग असल्याचे बघावयास मिळाले आहे.
पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आज ते खूप चांगल्या पद्धतीने उपक्रम करण्यात आला. जे व्हॉइस मीडिया पत्रकार संघटना आहे, त्याचे जे काही सदस्य आहेत, यांच्या पाल्यांचाही सत्कार करण्यात आला व एक व्हॉइस मीडियाच्या माध्यमातून एक शैक्षणिक किट म्हणून त्याच्या पाल्यांना ते देण्यात आलं. त्याचा एक चांगला उपक्रम आज व्हॉइस मीडियाच्या माध्यमातून करण्यात आला आहे.
गुणवंत विद्यार्थ्यांचं.
गुणवंत, जे 10वी 12वीला जे गुणवंत विद्यार्थी आहेत, यांचा सुद्धा एक चांगल्या प्रकारे सत्कार करण्यात आला आहे व्हॉइस मीडियाच्या माध्यमातून. धुळे शहर व्हॉइस मीडिया पत्रकार संघटना व जिल्हा व्हॉइस मीडिया पत्रकार संघटनेच्या माध्यमातून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.